दौंड तालुक्यातील यवतमधून एक मोठी बातमी समोर येते. यवतमध्ये दोन गटात मोठा राडा झाल्याची घटना घडली आहे. एका व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे हा राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून यवतमध्ये तणावाचं वातावरण आहे, कारण की काही दिवसांपूर्वीच म्हणजे 26 जुलैला यवतमधल्या निळकंठेश्वर मंदिरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची एका अज्ञात व्यक्तीने विटंबना केली होती. त्याच पार्श्वभूमीवर काल दौंड बंदची हाक सुद्धा देण्यात आली होती आणि आज एका व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे दोन गटात तुफान राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी एका गटाच्या व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट केली, त्यानंतर दुपारी 12 नंतर दोन गटात तुफान राडा झाला. या वादानंतरनं आज खरं तर यवतचा आठवडे बाजार सुद्धा असतो, तो पहिला बंद करण्यात आला आणि त्याच्यानंतरनं या दोन्ही म्हणजे ज्या गटात राडा झाला होता त्यांनी यवतमधल्या ज्या दुचाकी गाड्या आहेत त्या पेटवल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला अटक केल्याची माहिती यवत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिलेली आहे. पण सध्या यवतमध्ये या सगळ्या घटना ज्या घडत आहेत त्याच्यामुळे अत्यंत तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांनी वेळेच हस्तक्षेप केल्यामुळे त्या दोन गटातला जो वाद आहे तो निवळला गेला आणि वेळीच परिस्थिती ही नियंत्रणात आली. सध्या या सगळ्या पार्श्वभूमीवर यवत पोलिसांकडून यवत भागात हा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मात्र सध्या यवतची परिस्थिती अत्यंत तणावदायक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.